नर्मदे हर. मी अपर्णा कुलकर्णी आणि नर्मदा परिक्रमेच्या भाग 4मध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. नर्मदा परिक्रमेविषयी खरं तर खूप समज गैरसमज आहेत. त्याचं व्यावसायिकीकरणही हल्ली झालेलं बघायला मिळतं. पण नर्मदा परिक्रमा ही खूप खूपच गांभीर्याने आणि श्रद्धेने करायची गोष्ट आहे असं मला वाटतं. आपल्याला असलेलं ज्ञान, माहिती किती तोकडी आहे हे परिक्रमेदरम्यान समजून घेण्याची अपूर्व संधी आपल्याला मिळते असंही मला वाटतं. परिक्रमा करताना तुम्हाला कसं सगळं येतं हे दाखवून किंवा इतरांपेक्षा वेगळं वागून उठून दिसण्याचा वगैरे प्रयत्न करणं हास्यास्पद असतो, कारण इथे सर्व सारखे. परिक्रमेत भूगर्भ पुरातत्व, प्राणीपक्षीशास्त्र, इतिहास, भूगोल, आयुर्वेद, संगीत, शिल्पकला, रेखाटन, चित्रकला अशा अनेक गोष्टींचं आपल्याला किती तुटपुंज ज्ञान आहे याचा आपल्याला अनुभव येतो आणि शिकण्यासारखं किती राहून गेलं आहे याची सतत प्रचिती येत राहते. थोडक्यात नर्मदा परिक्रमा म्हणजे फक्त अध्यात्म किंवा एक पारंपरिक प्रथा वय झाल्यावरती करायची असा संकुचित विचार अजिबात करू नये. मला तर असं वाटतं की तरुण वयातच नर्मदा परिक्रमा करावी आणि आपली संस्कृती किती श्रीमंत आहे आणि आपलं अध्यात्म, आपल्याला मिळालेला हा जो एक ठेवा आहे हा किती अमूल्य आहे याची आपल्याला जाणीव होते आणि ती तरुण वयात झाली पाहिजे असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे माझा आग्रह आहे की तरुण वयात जेव्हा तुमचे हातीपायी तुम्ही धड आहात, मानसिकदृष्ट्या अतिशय सक्षम आहात, अशा वेळी नर्मदा परिक्रमा जरूर केली पाहिजे. आज आम्ही शहाद्यावरून प्रकाशा इथे जाणार होतो आणि आमचं नेहमीप्रमाणे आवरून झालेलं होतं. सामान चढवण्याचं काम चालू होतं. वाहनाने परिक्रमा करत असल्याने आणि सचिन यांनी मदतनीस घेतले असल्याने स्वतःच्या सामानाचं ओझं आम्हाला वागवायचं नव्हतं. खरं तर ते वागवायला हवं, पण ती एक सोय सचिन यांनी केलेली होती. आम्ही रोज भरपूर प्रवास करत होतो, पण चालणं म्हणावं तसं होत नव्हतं आणि सकाळची वेळ होती म्हणून मी, हेमा, विनया, सचिन आणि अजगरभाईंना सांगून आणि रस्ता विचारून आम्ही चालत निघालो. अगदी कोपऱ्यावरच देवीचं मंदिर दिसलं. तिथे जाऊन दर्शन घेतलं. खूप स्वच्छ आणि सुंदर असं मंदिर होतं. आम्ही जवळपास 5-1 किलोमीटर चाललो असू आणि गाडी आली. खरं तर अजून चालावंसं वाटत होतं, पण वाहनाने परिक्रमा करायची आणि सकाळची वेळ छान, हवा छान, त्यामुळे चालावंसं वाटतंय हे आम्ही समजून घेतलं आणि गुपचूप गाडीत बसलो.
आज आम्ही शहादा म्हणजे महाराष्ट्रात होतो आणि आता गुजरातमध्ये जाणार होतो. नर्मदा मैया ही 3 राज्यातून वाहते, म्हणजे परिक्रमा तशी केली जाते, मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्र. भारतातली ही एकमेव अशी नदी आहे जिची परिक्रमा केली जाते. गंगा नदीत स्नान केल्यामुळे पुण्य मिळतं, पण नर्मदेच्या नुसत्या दर्शनानेही पावन होतो असं म्हणतात. पण मला असं वाटतं की नर्मदा च्या दर्शनाने पावन होण्यापेक्षाही आपल्याला खूप ज्ञान मिळतं, अनुभव मिळतो की जे आपण घरी बसून आपल्याला मिळणं शक्य नाही आणि त्याच्यामुळे नर्मदा परिक्रमा अवश्य केली पाहिजे. प्रकाशा या गावी आम्ही आलो. या स्थानाला दक्षिण काशी असंही म्हणतात. काशी विश्वेश्वराचं दर्शन घेतलं, ज्यांना प्रत्यक्ष काशीला जायला जमत नाही त्यांनी इथे दर्शन घेतलं तरी विश्वेश्वराचं दर्शन, काशी विश्वेश्वराचं दर्शन घडल्याचं पुण्य मिळतं अशी मान्यता इथं आहे. तापी नदीच्या काठावर हे मंदिर आहे. इथे ज्या धर्मशाळा होत्या तिथे मात्र परिस्थिती फारशी काही बरी वाटली नाही. फारशी बरी वाटली नाही म्हणण्यापेक्षा चांगली नव्हतीच. बहुतेक वृद्ध आणि शारीरिक, आर्थिक, मानसिकदृष्ट्या खचलेले लोक तिथे जास्त होते आणि अस्वच्छता प्रचंड प्रमाणात होती. ते पाहून मात्र खूप अस्वस्थ व्हायला झालं. त्याच परिसरात थोडं पुढे गेल्यावर पुष्पदंतेश्वर मंदिर आहे. या मंदिरात पुष्पदंत या गंधर्वाने शिवमहिम्न या स्तोत्राची रचना केली. त्याची कथा आहे ती अशी की चित्ररथ नावाचा एक राजा होता जो शिवभक्त होता. शिवपूजेसाठी म्हणून त्याने एक सुंदर बागेची निर्मिती केली. पुष्पदंत फिरत त्या बागेत आला आणि तिथल्या फुलांनी त्याचं मन आकर्षून घेतलं. त्याने सगळी फुलं तोडली. दुसऱ्या दिवशी राजा जेव्हा आला त्याने पाहिलं की त्याची सगळी फुलं तोडली गेलेली आहेत, तर पूजेला फुलं मिळाली नाहीत, त्यामुळे तो रागावला. असं रोज घडायला लागलं, पण पुष्पदंत काही केल्या त्याला सापडत नव्हता आणि नेमकी फुलांची चोरी कोण करतंय हे त्याला समजत नव्हतं. कारण पुष्पदंत हा गंधर्व होता आणि त्याच्याकडे दिव्य शक्ती होती. राजाने अनोखी शक्कल लढवली आणि पूर्ण बागेत बिल्वपत्र टाकली. पुष्पदंतने त्या बिल्वपत्रांवरून तो चालत गेला आणि शिव त्याच्या या कृत्यामुळे प्रचंड रागावले आणि त्यांनी पुष्पदंतकडे असलेली सगळी दिव्य शक्ती काढून घेतली. तेव्हा शिवाला प्रसन्न करण्यासाठी म्हणून पुष्पदंताने हे शिवमहिम्न स्तोत्र रचलं.
आता साहित्याचं आपण खूप वाचत असतो, अनेक पुस्तकं वाचतो, अनेक स्तोत्र वाचतो, आपण थोडंफार लिहितो, पण हे स्तोत्र जेव्हा आपण ऐकतो ना, त्याचा अर्थ जेव्हा वाचतो तेव्हा मात्र स्तिमित व्हायला होतं. काय लिहिलेलं आहे! मला वाटतं एवढी प्रतिभा माणसामध्ये असणं शक्यच नाही असं वाटून पुष्पदंत गंधर्व होता असं मानलं गेलं असेल का? आपण फक्त तर्क करू शकतो. त्या मंदिरात नेत्रा फडके या आमच्या मैत्रिणीने अतिशय सुरात आणि सुस्पष्ट असं शिवमहिम्न स्तोत्र गायलं आणि जिथे त्याची रचना झालेली आहे, आपण जे स्थान महात्म्य म्हणतो, तिथे बसून ते शिवमहिम्न स्तोत्र ऐकायचं, हा जो अनुभव होता, मी म्हटलं ना की असे अनुभव फक्त घ्यावेत, ते शब्दात वर्णन नाहीत करता येत. पुढचा टप्पा होता शूलपाणेश्वर मंदिर. इथं आमचं दुपारचं जेवण होतं. जेवण बनवायला मदतनीस जे आलेले होते त्यांनी सगळ्यांनी सुरुवात केली आणि आजूबाजूचा इतका सुंदर परिसर होता की फिरल्याशिवाय राहवलं नाही. अत्यंत सुंदर परिसर आणि मंदिरही तितकंच सुंदर. मंदिर थोडंसं उंचावर आहे आणि समोर पायऱ्या उतरून गेलं की संथ वाहणारी नर्मदा मैया. नर्मदा मैया दिसली आणि मग आमची पावलं अर्थातच तिकडे वळली. हवेत गारवा होता, पण आज थोडंसं ऊनही पडलेलं होतं, त्यामुळे नर्मदा मैया अगदी लखलखत होती. गर्दी नसल्यामुळे खूप शांतता होती. 2-3 बोटी हेलकावत होत्या. दूरवर दिसणारं चित्र जणू काही चित्र पाहतोय की काय असं भास व्हावा असं ते सगळं दृश्य होतं. लांबवर दिसणारं निळं आकाश, समोर वाहणारी लखलखती नर्मदा मैया आणि 2-3 हेलकावणाऱ्या बोटी. खरंच असं वाटत होतं की आपण एखादं चित्र पाहतोय की काय, लँडस्केप पाहतोय की काय, इतकं सुंदर ते दृश्य होतं. समोरची अथांग नर्मदा मैया डोळे दिपवत होती, आजूबाजूचा निसर्ग डोळे शांतावत होता आणि तिथून स्टॅच्यू ऑफ युनिटी दिसत होता, पण ते पाठमोरं दिसत होते. नर्मदा ओलांडून जाता येत नसल्याने अगदी 5 किलोमीटरवर असलेल्या या सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याचे पाठमोरे दर्शन झालं, कारण आम्हाला तिकडे जाता येणार नव्हतं, कारण नर्मदा मैया ओलांडायची नाही आहे. पण तरीही त्या स्टॅच्यूची भव्यता मात्र लक्षात येत होती. खरं तर शूलपाणेश्वर मंदिर सरोवर निर्माण कामामध्ये पाण्याखाली गेलेलं होतं आणि शंकराचार्यांनी ही जागा ठरवली आणि या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा करून हे मंदिर बसवलं. इथून 20 किलोमीटरवर वाटेत नर्मदा तटावर कुंभेश्वर महादेव मंदिर आहे. इथे शनी महाराजांनी तप केलं, मग त्यांचा राग शांत झाला असं म्हणतात. इथे शनिदेवांच्या पत्नी मोठी पनवती आणि छोटी पनवती यांचंही देऊळ आहे.
चांगलं वाईट असं काही नसतं, तुमच्या वागण्यावर समोरच्याचं वागणं ठरतं असं तिथे गेल्यावर वाटलं. म्हणूनच पनवतीसमोरही श्रद्धेने हात जोडले. हात जोडण्यासाठी प्रत्येक वेळी काहीतरी मागितलंच पाहिजे असं नाही आणि तेच खूप जास्त देऊन जातं मला असं वाटतं. इथेच कालभैरव मंदिर आहे, तिथेच आज स्वामी समर्थांच्या पादुका आहेत. नर्मदामैयाचे आणि श्रीयंत्राचेही मंदिर आहे. हे मंदिरही उंचावर आहे, अगदी डोंगराच्या कुशीत असल्यासारखं आहे. पाठीमागे शांतपणे वाहणारी मैया आणि समोर ही मंदिरं. खाली उसाच्या रसाचं दुकान दिसलं की पुन्हा एकदा मैया सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करते हे सिद्ध झालं, कारण दुपारपासून सगळ्याच जणी उसाचा रस प्यावासा वाटतोय असं घोकत होत्या. आजचा मुक्काम खरं तर भालोद इथल्या दत्त मंदिरामध्ये असणार होता, परंतु अचानक लागलेल्या कोरोना नियमांमुळे देवळात सुद्धा जाता येईल की नाही असा प्रश्न निर्माण झाला होता. म्हणून मग मुक्कामाचे ठिकाण बदलून पोयचा इथं जायचं ठरलं. अचानक झालेला बदल असला तरी ठिकाण खूप सुंदर होतं आणि त्यामुळे लक्षात आलं की बदल प्रत्येकच वेळेस नकारात्मक असतात असं नाही, तर कधीकधी बदल हे सकारात्मक आणि आपल्या चांगल्यासाठी सुद्धा असतात. ठिकाण खूप सुंदर असल्यामुळे अर्थातच आम्ही खुश होतो. रात्री मोकळ्या हवेत आणि जागेत आम्ही आरती केली. आम्ही 15 जणी होतो आणि त्याच्यामुळे रोजची आरती आम्ही ठरवून घेतलेली होती. रोज एकीने नैवेद्य आणलेला होता आणि रोज एकीने आरती करायची असं आम्ही ठरवल्यामुळे आज त्या दिवशी माझा नैवेद्य होता आणि मी तिळाच्या वड्या करून नेलेल्या होत्या. मस्त गोलाकार बसून आम्ही आरती केली आणि इतकं प्रसन्न वाटलं की अर्थातच ती जागा पण खूप सुंदर होती. ते जे 15 जणींनी जमून आरती करणं, नैवेद्य आणि हा जो अनुभव होता ना तो खूपच सुंदर होता. आरती तर झाली, पण मला आज ना थोडीशी कणकण वाटत होती. माया आणि सुजाताचा नंबर ऑलरेडी झालेला होता, त्यांच्या दोघींचा आजारी पडून झालेलं होतं. एखाद दोन दिवसात त्या बऱ्याही झालेल्या होत्या, पण मला मात्र भीती वाटत होती की मला जर बरं वाटलं नाही तर, आणि ताप चांगलाच जाणवायला लागलेला होता. हेमाने रात्री औषधं दिली, ती औषधं घेऊन मी सगळं नर्मदा मैयावर की बाई मला तुला, मैया मला तुला भेटायचं आहे आणि काहीही कर पण मला बरं कर, अशी मनोभावे प्रार्थना करून मी झोपेच्या अधीन झाले. नर्मदे हर. आजचा भाग इथेच संपला. पुन्हा भेटू उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर करा, म्हणजे तुम्हाला सगळे भागाचे नोटिफिकेशन्स येतील. आणि आवडला असेल तर भाग लाईक करा. नर्मदे हर.